नमस्कार भावांनो, मी Anil Ghanwat. भावांनो, मागील दोन व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की बाजार समितीच्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने कायदे असूनसुद्धा त्यांची अंमलबजावणी न केल्यामुळे शेतकऱ्यांची कशी लूट होते. एक अंदाज करा, महाराष्ट्रामध्ये किती धान्य, कडधान्य, तेलबिया या उत्पादित होतात, त्याच्यापैकी किती बाजार समितीमध्ये विकल्या जातात. हजारो टन हा शेतीमाल बाजार समितीमध्ये विकला जातो आणि याच्यामध्ये 1 किलो प्रति क्विंटल जरी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याचा माल कमी वजनामध्ये धरला तरी किती मोठी लूट आहे. बेकायदेशीरपणे तुमच्या प्रत्येक पट्टीतून 10, 5, 50 रुपये जर कापून घेतले तर त्याच्यामध्ये किती पद्धतीची लूट होते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे या ज्या लुटी सुरू आहेत या बंद करण्यासाठी आपण एक आंदोलन हाती घेणार आहोत. हे आंदोलन कुठल्याही प्रकारचा मोर्चा, रस्ता रोको वगैरे अशा स्वरूपाचं असणार नाही. कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमवून सरकारला वेठीस धरण्याचं हे आंदोलन असणार नाही. हे आंदोलन ज्याला वाटतं आपली लूट झाली आहे, ज्याला वाटतं आपल्याला फसवलं गेलेलं आहे, ज्याला वाटतं या कायद्याचं पालन झालेलं नाही आहे, त्यांनी वैयक्तिक पातळीवरती हे आंदोलन करण्याला सुरुवात करायची. हा आपला सुरुवातीचा टप्पा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे तक्रार करणार आहोत ती बाजार समितीमध्ये DDRकडे करणार आहोत आणि तिथं जर सरकारने दखल घेतली नाही, महाराष्ट्रामध्ये अनेक बाजार समित्यांमध्ये अशा प्रकारे तक्रारी येऊनसुद्धा जर सरकार दखल घेत नसेल तर मग आपल्याला याला मोठं जन आंदोलनाचं स्वरूप द्यायचं आहे. तक्रार कुणी करायची आहे? एक उदाहरण दाखल तुम्हाला ही पावती दाखवतो. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवली होती. या पावतीमध्ये त्या कांदा विकणाऱ्या शेतकऱ्याचे इतर म्हणून 25 रुपये कापून घेतले. असे कापून घ्यायला परवानगी असतात का? इतर खर्च काय असतो यांना? तर अशा पद्धतीने जर त्या शेतकऱ्यांनी सोलापूर बाजार समितीमधली ती पावती, त्या शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये जाऊन या पावतीची झेरॉक्स जोडून एक लेखी तक्रार बाजार समितीच्या अध्यक्षांकडे, सेक्रेटरीकडे करायची आणि त्याची एक प्रत जिल्हा उपनिबंधकांना द्यायची. हे ते साधं सोपं आंदोलन आणि त्याच्यामध्ये मागणी ही करायची आहे की माझ्या पावतीतून बेकायदेशीरपणे असे पैसे वसूल केलेले आहेत, तर असे पैसे वसूल करणाऱ्या व्यापाऱ्यावरती कारवाई करावी, ही मागणी करायची आपल्याला. साधी सोपी, जी कायद्याला धरून आहे, जी रास्त आहे.
दुसरं याच्यामध्ये भाग असा आहे की आज कुठलाही माल, धान्य, कडधान्य, तेलबिया, मका तुम्ही बाजारामध्ये घेऊन जा, बाजार समितीमध्ये घेऊन जा आणि आधारभूत किमती इतका दर कुठेच मिळत नाही आहे. कापूस असू द्या, तूर असू द्या, सोयाबीन असू द्या, मका असू द्या, या सगळ्या गोष्टी आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने विकल्या जातात. बाजार समितीमध्ये आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने माल विकला जाऊ नये याची जबाबदारी बाजार समितीची आहे. मग बाजार समितीने काय केलं नेमकं याच्यामध्ये? तर बाजार समितीने आपला हक्क बजावला पाहिजे आणि शेतकऱ्याला आधारभूत किंमत मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही जो माल विकला असेल त्याची झेरॉक्स पावतीची झेरॉक्स तुम्ही जोडून एक अर्ज बाजार समितीमध्ये द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये विनंती करायची आहे की मी विकलेल्या मालाची आधारभूत किंमत जी शासनाने जाहीर केलेली आहे ती अमुक अमुक आहे आणि बाजार समितीने या दराने माझा माल विकला जावा याची खबरदारी घ्यायची आहे. तर माझा माल कमी दराने विकला याचा मोबदला मला मिळायला पाहिजे, याला बाजार समिती जबाबदार आहे आणि याची प्रत आपण DDRकडे द्यायची आहे. 8-15 दिवसामध्ये जर त्याच्यावरती काही कारवाई केली नाही तर आपण DDRकडे बाजार समितीच्या विरोधामध्ये एक तक्रार करायची आहे की या बाजार समितीने आपल्या अधिकारांचा वापर केलेला नाही, आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेला आहे आणि नियमानुसार या बाजार समितीचं संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावं अशी मागणी करायची आहे. आणि त्याला पुरावा म्हणून जे आपल्या धाराशिव जिल्ह्यातील मुरुम बाजार समितीचं जे संचालक मंडळ बरखास्त झालं होतं तो एक पुरावा आपल्याला देता येईल. महेश गव्हाणे या शेतकऱ्याने जो लढा दिला आणि त्याच्यामध्ये दिलेला जो निकाल आहे याचा आधार घेऊन आपल्याला ही लढाई पुढे लढायची आहे. तर तूर्त आपल्याला या दोन पातळीवरती आंदोलन सुरू करायचं आहे. तुमच्या मालातून, तुमच्या विकलेल्या मालातून त्याच्यामध्ये जर कटतीच्या रूपाने, पायलीच्या रूपाने किंवा दुसऱ्या कुठल्या प्रकारे सॅम्पलच्या रूपाने तुमच्या मालाचं वजन कमी लावलं असेल, माल काढून घेतला असेल किंवा पावतीच्या मागच्या बाजूने आडत जी यांना घ्यायला परवानगी नाही आहे ती अशा पद्धतीने जर वसूल केली असेल तर लेखी तक्रार करायची, त्या पावतीची झेरॉक्स काढून त्या बाजार समितीमध्ये आपल्याला द्यायची आणि ही तक्रार नोंदवायची, त्याची प्रत आपल्याला DDRला द्यायची. आधारभूत किमतीपेक्षा जरी आपल्याला माल विकला गेला तरीसुद्धा आपल्याला बाजार समितीमध्ये याची तक्रार करायची आहे, त्याची प्रत आपल्याला DDRला द्यायची आहे. आंदोलनाचा हा पहिला टप्पा, ही सुरुवात आहे. पाहूया याच्यामध्ये किती हिंमतवान शेतकरी आहेत आणि ते स्वतःहून याच्यामध्ये हे करतायत. तुम्हाला एक हिमतीचं उदाहरण बारामतीच्या बाजार समितीमध्ये घडलेलं दाखवतो.
त्याच्यामध्ये तुम्ही तावरे नावाचा एक तरुण शेतकरी, त्यांनी आपला कोहळा विकायला आणला होता आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे 220 ते 240 किलो कोहळा होता, परंतु त्या त्या व्यापाऱ्याने फक्त 90 किलोचाच त्याला हिशोब दिला आणि दरसुद्धा त्याला 30 रुपयाच्या ऐवजी 20 रुपयाने दिला असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या शेतकऱ्यांनी त्या व्यापाऱ्याच्या विरोधात तक्रार केली, त्याला हिशोब मागितला, ते व्यापारी त्याच्या अंगावरती धावून आले आणि नंतर मग त्या शेतकऱ्यांनी ते शेतकरी संघटनेची मदत घेतली आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बाजार समितीत जाऊन त्याला जाब विचारला आणि त्या व्यापाऱ्याचं लायसन रद्द करण्यात आलं.
प्रत्येक वेळेची तुम्ही 4 दिवसाची वेगवेगळी पट्टी दिलेली आहे. मी काय करणार आहे?
जसं विकलंय तसंच ना, ते काय एकदम जातं का कोणा?
2-2 किलोनी विकतो माल माझा, 5 किलो माल विकतो, 5 किलोनी माल विकतो.
कॅमेरे बघा, सीसीटीव्ही फुटेज बघा, सीसीटीव्ही फुटेज बघा.
तुम्ही इथे घेऊ शकत नाही साहेब. हा बस.
घेऊ शकत नाही. चल, कुठं जायचंय?
हा काय काय कशासाठी?
कुठं मीडिया जायचं? मी येते, चल. तसलं नका बॅग आलो. तुझा तुझा माल टाकलाय ना तुला आम्ही बघतोय ना.
नाही नाही, तुम्ही शेतकऱ्यांचे हे नुकसान करता का? अंगावर येता काय माझ्या? अंगावर येता, अंगावर येता, थांबा थांबा, अंगावर येतात ते. मी त्यांच्याशी लिगली बोलतोय, तुम्ही हा करणारच आहे, शूट करणार.
तुझा मालाची तुझी नोंद बघ ना.
ऐका, तुमचे तुम्हाला वाटत असेल सोपं नाहीये हे. तुम्हाला मी एक, तुम्ही अंगावर काय येताय माझ्या?
काय चल ना तुला अंगावर थांब, चल थांबा.
चल ना माझी, हा चल काय, हा चल, हा बर बर, हा
अंगावर नाही आम्ही मार्केट बघा ना. नाना काय म्हणतोय तुमचा माल
एक मिनिट भैया.
तुम्हाला राव लिगली विचारलं तर तुम्ही मारताय.
कधी मारलंय?
थांबा थांबा,
तुम्ही तावरे, तुम्ही आज आलाय का मार्केटमध्ये?
ह्यांनी हो मी आजच आलोय, कारण आम्ही 3-3 महिने कष्ट करतो आणि तुम्ही त्या कष्टाचे फळ असं देताय आम्हाला.
तुम्हाला जनरल नॉलेज आहे का?
तुम्ही माल आमचं हे सांगतायत, अंगावर धावताय डायरेक्ट.
ऐका, तुमचा माल
मारायचंय का मला? मारा, चला मारा, थांबा थांबा, भांडणं नाही, मी लिगली बोलायला तो सोल्युशन नाही हे, तुम्ही आधी चूक केली.
तुम्ही भांडण करायला आलाय सोल्युशन काढायचंय ना ह्याच्यावर.
सोल्युशन काय? थांबा आप्पा,
हे तेवढीच पट्टी
हा तेवढीच पट्टी माझी देत नाही ना?
जा.
हो चालेल चालेल चालेल, thank you so much. हा काय काय परत बोला.
कुठं जायचंय तिथे जा. कुठं जायचंय तिथे जा, पट्टी मी देणार नाही.
एवढीच एवढीच
काय?
अहो काका,
अरे मी बघतो ना काय ते.
हा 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 येतो, चला.
मी त्याला बघू म्हणलेलं, त्याने व्हिडिओ शूटिंग काढायला सुरुवात केली. मग व्हिडिओ शूटिंग काढायची काय ऐका, तुमचं व्हिडिओ शूटिंग करतोय आणि मी काय म्हणलं, तुमची जीप आहे का बघू आपण.
करणारच करणार हो, लिगली लिगली तुमच्याकडे आहे ना?
आपण चेक करू.
मापाडेकडे जाऊ ना, मापाडेकडे जाऊ आपण. चला, ज्यांनी माप घेतलं त्यांच्याकडे जाऊ. चला
माल घेऊन बाहेर तो आलता का?
आप्पा ऐका की कोण आणतंय ना?
माल घेऊन कोण आलं? माल घेऊन तो आलता का?
हो मी चालतो.
ज्याला आणलेलं त्याला लावून दे.
असले अरे रावकी तुमची चालणार नाही,
थांब जरा,
असले अरे रावकी चालणार नाही तुमची.
करायची नाही आम्ही राज नाही करत इथं 100.
ऐका की 1900 रुपये पट्टी आणि तुमचे 5,500 रुपये दुसऱ्या
तुझ्या एकट्यावर काय नसतंय.
डिफरन्स.
थांबा काका, थांबा, वर चल.
हो, ऐका की नाही ना भीती वाटत तुम्हाला? फक्त परत आहे ना, शूटिंगला भीती वाटत नाही ना तुम्हाला? कारण तुमची अरे रावकी नाही दिसणारच आहे सगळ्या जगाला.
आपल्याला सुद्धा हेच करायचं आहे की जे जे व्यापारी असा गैरकारभार करतील, शेतकऱ्यांना लुटण्याचा प्रयत्न करतील, त्यांचं लायसन रद्द करण्याची आपण विनंती करायची, मागणी करायची आणि कारवाई नाही केली तर जिथे जिथं शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत तिथं जाऊन त्यांच्याशी संपर्क करा. शेतकरी संघटना तुमच्या मदतीसाठी तिथं धावून येईल आणि या व्यापाऱ्यांना जे बेकायदेशीर वसुली करतात, कपाती करतात, कटती घेतात, त्यांच्यावरती कारवाई करण्याचा ह्या आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. आपल्याला पाहायचं आहे की शेतकरी किती हिंमत दाखवतो. जर तुम्ही हिंमत दाखवली नाही तर ही लूट चालूच राहणार आहे. त्यांनी समजून घेतले की शेतकऱ्यामध्ये हिंमत नाही आहे, शेतकरी भित्रा आहे, आपण त्याच्या अंगावर धावून आलो, दरडावून बोललो तरी काय होत नाही आणि सगळं बाजार समिती त्यांच्या खिशामध्ये आहे, सरकार त्यांच्या खिशामध्ये आहे, काहीच हे आपलं वाकडं करू शकत नाही. हा त्यांचा जो गैरसमज आहे, हा गैरसमज काढून देण्याची प्रक्रिया आता आपण सुरू करत आहोत. सर्वांनी याच्यामध्ये सामील व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जर सबस्क्राईब केला नसेल तर तो चॅनल, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने विविध प्रश्नांवरती जनतेची जागृती करणारे व्हिडिओ इथून पुढे मी देत राहणार आहे. तरी सर्वांनी या कार्यामध्ये सहकार्य करावे ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.